नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर. आज दिनांक आहे सतरा सप्टेंबर. आज आपण सतरा, अठरा आणि एकोणीस सप्टेंबर या तीन दिवसाचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून ज्या काय अपडेट्स आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायच्या गेल्या तर जे कमी दाबाचं क्षेत्र होतं हे पूर्णपणे पूर्णपणे आता निवळलेलं आहे आणि एक ट्रफ लाईन इकडे विदर्भापासून दक्षिण महारा महाराष्ट्रापर्यंत सक्रिय आहे. याच्यामुळे नागपूर असेल, वर्धा, यवतमाळ, त्याच्यानंतर इकडे अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, जळगाव, त्याच्यानंतर इकडे सातारा, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड या सर्व भागातून या ट्रफ लाईनमुळे सध्या पाऊस सक्रिय आहे. यानंतर सध्या जर महाराष्ट्राच्या जवळून दुपारच्या बाराच्या सॅटेलाईटच्या इमेजमध्ये जर पाहायचं गेलं तर सध्या इकडे छत्रपती संभाजीनगर जिल्हा असेल, यानंतर इकडे बीड असेल, धाराशिवचे काही भाग, अहिल्यानगर काही भाग, त्याच्यानंतर इकडे जालन्याचे काही भाग, कुठेतरी हलका मध्यम पाऊस सध्या सक्रिय असतील. या भागात पावसाचे ढग सध्या सक्रिय आहेत. आणि उर्वरित राहिलेले जे सर्व जिल्हे आहेत, इकडे सातारा, सांगली, कोल्हापूर, कोकण विभाग, विदर्भ असेल, याच्यानंतर उत्तर महाराष्ट्र असेल, दक्षिण महाराष्ट्र असेल, या भागातून ढगाळलेलं हवामान आहे, मात्र पावसाचे ढग सध्या सक्रिय नाही आहेत. यानंतर सर्वप्रथम आपण आजचा तालुका वाईज हवामान अंदाज पाहूया सतरा सप्टेंबरचा, त्याच्यानंतर सतरा, अठरा आणि एकोणीस सप्टेंबरचा जिल्हा वाईज. तालुका वाईज काय हवामान अंदाज आहे तर इकडे आज छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात सोयगाव, कन्नड, सिल्लोड, फुलंब्री, त्यानंतर इकडे अहिल्यानगर जिल्ह्यात श्रीगोंदा, कर्जत, जामखेड, यानंतर बारामती, दौंड, इंदापूर, करमाळा, त्यानंतर इकडे वाशी, भूम, पतोडा, कळंब हे जे तालुके आहेत, याच्यानंतर इकडे भोकरदन, त्याच्यानंतर जाफराबाद, मेहकर, देऊळगाव राजा, याच्यानंतर इकडे मंठा, जालना, इकडे नंदगाव, येवला, त्याच्यानंतर जामनेर, पाचोरा, यानंतर इकडे रावेर, चोपडा हे जे तालुके आहेत या तालुक्यातून आज मेघगर्जनेसह किंवा बिना मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी राहील. त्यानंतर इकडे फलटण, खटाव, माळशिरस, माढा, पंढरपूर हे जे तालुके आहेत या भागातून सुद्धा आज तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे. आता हे जे तालुके सांगितलेत या तालुक्यातून असं काही नाही की सर्वच ठिकाणी पाऊस होईल, सगळीकडेच होईल असं काही नाहीये. काही भागात होऊ शकतो, काही भाग कोरडे सुद्धा राहतील. त्यानंतर आजचा जिल्हा वाईज जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर आज बुलढाणा, अकोला, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, पुणे, सातारा, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना हे जे सर्व जिल्हे आहेत या भागातून थोड्या थोड्या क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज दुपारनंतर आजसाठी आहे. संध्याकाळच्या वेळी सुद्धा हा पाऊस सक्रिय होऊ शकतो. त्यानंतर जळगाव, नंदुरबार, धुळे, नाशिकचे पूर्व भाग या भागात सुद्धा मेघगर्जनेसह तुरळक ठिकाणी पावसाचा अंदाज आजसाठी आहे. विदर्भात अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ दुपारनंतर स्थानिक ढग निर्माण होऊन तुरळक ठिकाणी, सर्व सर्वच ठिकाणी नाही पण तुरळक ठिकाणी थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पाऊस होऊ शकतो, सार्वत्रिक नाही. त्यानंतर नाशिक, पालघर, ठाणे, मुंबई हलका मध्यम कुठेतरी होईल, विशेष पाऊस नाही. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर या भागात सुद्धा थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पाऊस होऊ शकतो, सार्वत्रिक नाहीये, थोड्याफार क्षेत्रासाठीच होईल. त्यानंतर उद्या उद्या काय परिस्थिती राहील तर उद्या इकडे छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, लातूर, नांदेड, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, बीड हा जो सर्व पट्टा आहे या भागातून दुपारनंतर मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज उद्यासाठी या सर्व जिल्ह्यातून राहील. तसेच पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग विशेष पावसाचा अंदाज नाही, हलका मध्यम कुठेतरी होऊ शकतो. नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, अकोला, वाशिम या भागातून दुपारनंतर किंवा रात्रीच्या वेळी मेघगर्जनेसह पाऊस राहील, पण सार्वत्रिक नसेल. विदर्भात सुद्धा तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज उद्यासाठी अठरा सप्टेंबरसाठी आहे. अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ या सर्व पट्ट्यातून, पण हा पाऊस सार्वत्रिक नसेल, स्थानिक ढग निर्माण होऊन थोड्याफार क्षेत्रासाठीच राहील. यानंतर एकोणीस सप्टेंबर एकोणीस सप्टेंबरला सुद्धा इकडे हिंगोली, परभणी, लातूर, नांदूर नांदेड, सोलापूर, कोल्हापूर, सातारा, पुणे, अहिल्यानगर, जालना, हिंगोली हा जो सर्व पट्टा आहे या भागातून दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळी काही भागात मध्यम तर काही भागात जोरदार पावसाच्या सरींचा अंदाज राहील, पण सार्वत्रिक नसेल. राहिलेले जे सर्व विभाग आहेत, विदर्भ असेल, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, अमरावती तुरळक ठिकाणी मेघगर्जना व हलका मध्यम पाऊस. अकोला, बुलढाणा, जळगाव, धुळे, नंदुरबार, छत्रपती संभाजीनगर, नाशिक या भागात सुद्धा तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील, सार्वत्रिक नसेल. पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग हलक्या मध्यम पावसाचा अंदाज या सर्व जिल्ह्यातून कुठेतरी राहील, सार्वत्रिक नसेल एकोणीस सप्टेंबरसाठी. तर आज, उद्या आणि परवा जवळजवळ पाहायचं गेलं तर हा जो सर्व पट्टा आहे छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, कोल्हापूर, पुणे, अहिल्यानगर या भागातून थोड्या थोड्या क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. विदर्भात सुद्धा तुरळक ठिकाणी तसेच नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, नाशिकच्या भागातून तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आज, उद्या आणि परवा सतरा, अठरा आणि एकोणीस सप्टेंबरला राहील. मुंबई विभाग व कोकण विभागात विशेष पावसाचा अंदाज नाही, कुठेतरी हलका मध्यम होऊ शकतो किंवा एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाची सर होईल, पण हा पाऊस विशेष सार्वत्रिक नाहीये कोकणात आणि मुंबई विभागात.
तर हा झाला आपला सतरा, अठरा आणि एकोणीस सप्टेंबरचा हवामान अंदाज. त्याच्यानंतर हवामान खात्याने आजसाठी कोणत्या जिल्ह्यातून कोणते अलर्ट दिलेले आहेत ते पाहूया. तर इकडे नांदेड, हिंगोली, परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, बीड, धाराशिव हा जो सर्व पट्टा आहे, हे जे जिल्हे आहेत या भागातून मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने आजसाठी सतरा सप्टेंबरसाठी जाहीर केलेला आहे. तसेच कोकण विभागात सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड या तीन जिल्ह्यात हलक्या मध्यम पावसाचा येलो अलर्ट आजसाठी जाहीर केलेला आहे. त्याच्यानंतर इकडे येलो अलर्ट इकडे चंद्रपूर, नागपूर, अमरावती या तीन जिल्ह्यात सुद्धा मध्यम ते जोरदार पावसाचा मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने आजसाठी सतरा सप्टेंबरसाठी दिलेला आहे. त्यानंतर ग्रीन अलर्ट कोणत्या कोणत्या जिल्ह्यातून आहे? जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक, कोल्हापूर या तीन जिल्ह्यातून, चार जिल्ह्यातून मेघगर्जनेसह पावसाचा हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट हवामान खात्याने आजसाठी सतरा सप्टेंबरसाठी जाहीर केलेला आहे. उर्वरित इकडे बुलढाणा असेल, अकोला असेल, यवतमाळ, वाशिम, वर्धा, गोंदिया, भंडारा, गडचिरोली या भागातून सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा ग्रीन अलर्ट हवामान खात्याने आजसाठी जाहीर केलेला आहे. अपडेटेड नसल्यामुळे या भागातून तुम्हाला ते दिसत नाहीये. तर हा होता सतरा, अठरा आणि एकोणीस सप्टेंबरचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेतकरी मित्रांना नक्की पाठवा, जेणेकरून ज्या काय अपडेट्स आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.